नमस्कार सर्व शेळीपालक बंधूंनो, स्वागत आहे आपलं या व्हिडिओमध्ये. तर बघा, आता पावसाळ्यात शेळी खरेदी कराव्या का का नवीन शेळीपालन सुरू करावं पावसाळ्यात, तर याविषयीच आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. तर व्हिडिओ आवडलास तर लाईक करा आणि इतरांना पण शेअर करा. चॅनलसुद्धा सबस्क्राईब करू शकता आवडला तर. तर बघा, आता पावसाळ्यात शेळीपालन खूप म्हणजे सोपं नसतं बरं का, कारण हिवाळ्यात आणि उन्हाळ्यात आपण सहज नवीन शेळीपालन करू शकतो आणि कोणी पण करू शकतो. पण पावसाळ्यात खूप महत्त्वाचं असतं. शेळ्या जरी खरेदी केल्या पण आपल्या त्या शेळ्यांचं संगोपन करणं खूप कठीण असतं, कारण शेळ्या सगळ्यात जास्त शेळ्यांचं खराब होणं किंवा तब्येत आजारी पडणं, शेळ्यांची मरतूक ही पावसाळ्यात होत असते. आणि जर त्यात जर आपल्याला जर वाचवता आलं किंवा योग्य शेळ्या जर ते पावसाळ्यात वाचवता आल्या आपल्याला, तरच आपण शेळीपालन सक्सेस करू शकतो आणि तेव्हाच आपण शेळीपालनात पुढे जाऊ शकतो. कारण पावसाळा आणि शेळीपालन यांचं छत्तीचा आकडा आहे मग असं म्हणायला काही हरकतच नाही. कारण बघा, पावसाळ्यात आपण जरी शेळी ती खरेदी केल्या पण त्या शेळ्यांची निवड आपल्याला करता आली पाहिजे, शेळी ओळखता आली पाहिजे, शेळी आजारी आहे का निरोगी आहे. कारण आपण असं बऱ्याच जणांना वाटतं की पावसाळ्यात शेळ्या स्वस्त राहतात, स्वस्त भेटतात, आपण मग पावसाळ्यात खरेदी करायच्या. मग लोक वेडे नाही आहे की पावसाळ्यात शेळ्या विक्री काढायला. काहींचं अडचणी असतात, काहींच्या शेळ्या आजारी असतात सदाकदा किंवा मरतूक होत असते, त्यामुळे शेळ्या विकत असतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पावसाळ्यात पैशांची अडचण असते, त्यामुळे लोक विकतात. आता मग आपल्याला सगळेच विकतात असं काही नाही. मग आपण पावसाळ्यात शेळी कशी निवडली पाहिजे, कारण पावसाळ्यात शक्यतो शेळीपालन खूप हालाकीचं होतं. म्हणजे ज्यात जो शेळीपालन करतो ना त्याला विचारून बघायचं पावसाळ्यात किती हाल होते शेळ्यांचे. मग आपल्याला त्या शेळ्यांचं संगोपन जमलं पाहिजे. नवीन शेळीपालन करायचं असेल तर मग पावसाळ्याच्या अगोदर करायचं किंवा पावसाळा संपल्यानंतर करायचं. थोड्या दिवाळीच्या पिरियडमध्ये शेळ्या महाग असतात, पण मग काय हरकत नाही, 1000, 500, 2000 महाग जरी असल्या तर तेव्हाच पावसाळ्यात खरेदी करायच्या किंवा डायरेक्ट उन्हाळ्यातच खरेदी करायच्या. कारण काय होतं माहिती का, पावसाळ्यात आपण जर नवीन शेळ्या खरेदी केल्या आणि आपण जर नवीन असलो ना, आपल्याला अनुभव नसला तर 100% शेळ्यांची आपल्या पिल्लांची मरतूक होतेच. कारण आपल्याला त्याचं नियोजन माहीत नसतं. आपण पावसाळ्यात लगेच आजारी पडतात. शेळ्यांना हगवण, अजून मलेरिया, अजून बरेचसे असे आजार येतात. पुन्हा माश्या, ते मावा, असे बरेचसे समस्या सामोरं जावं लागतं आपल्याला पावसाळ्यात शेळ्यांना. त्यामुळं मग आपल्याला पावसाळ्यात शेळ्या खरेदी करायच्या असेल तर योग्य पहिले त्याचं नियोजन करून किंवा आपल्याला ते सर्व माहिती घेऊन पावसाळ्यात शेळ्यांचं व्यवस्थापन केलं पाहिजे. त्याच्यानंतरच आपण शेळ्या खरेदी करायच्या, कारण पावसाळ्यात एवढं पण सोपं नाही आहे शेळीपालन.
पावसाळा आणि शेळीपालन म्हणजे लय खूप म्हणजे खूप कठीण असतं. खूप म्हणजे घाण असते, साफसफाई भरपूर काही करावं लागतं. नवीन शेळीपालन जर करत असाल तर अगोदर आपल्याला ते साफसफाई करायची लाज वाटली नाही पाहिजे आणि शेळ्यांचं चारायची लाज वाटली नाही पाहिजे विशेष म्हणजे. कारण काय होतं माहिती आहे, आपल्याला तर खूप आवडतं शेळ्या खरेदी करायच्या, पण मग आपण जेव्हा आता साफसफाई करायची असते, लोकं नाव ठेवतात, हसतात, त्याची लाज जर वाटली तर मग शेळीपालन नाही केलं तरी चालतं, काय हरकत नाही आहे की नाही? जर आपल्याला लाज वाटत असेल किंवा आपल्याला लोकं हसतील म्हणून आपण लाजत असेल तर अजिबात त्या व्यवसायाकडे वळायचं नाही अजिबात. कारण शेळीपालनात आता खूप ट्रेंड चालू आहे सध्या शेळीपालनाचा. त्यामुळं पावसाळ्यात शेळ्या खरेदी करताना जरा व्यवस्थित, पद्धतशीर, निरोगी शेळ्या निवडल्या गेल्या पाहिजे आणि शक्यतो आपल्याच वातावरणात सेट झालेल्या शेळ्या कधी पण पावसाळ्यात निवडल्या गेल्या पाहिजे. आपण कुठं चुकत असतो माहिती आहे का? सरळ सरळ डायरेक्ट पावसाळ्यात स्वस्त शेळ्या असतात. आता श्रावण महिना चालू आहे, आता श्रावण महिन्यात पण स्वस्त शेळ्या आहे असं समजूच नका. मला आता जे शेळ्या घ्यायच्या आहेत तर शेळ्या भेटत नाही आहे, कारण फक्त कटिंगचा माल बंद असतो श्रावण महिन्यात, कमी पडतो. पण जे लोक पाळण्यासाठी शेळ्या घेतात त्या शेळ्यांना कधी पण महाग असतात आणि त्या शेळ्यांचं कधी पण किमती असतात. त्यामुळं आता सध्या जरी पावसाळ्यात जरी शेळ्या किंवा श्रावण महिन्यात जरी शेळ्या स्वस्त असल्या आपलं समज असलो, पण पावसाळ्यात शेळ्या स्वस्त राहत नाही अजिबात. कारण जशी क्वालिटी तशी शेळ्याची किंमत असते. मग आपण जर मरकुडी आजारी शेळी घेतली तर ती 7-8 हजारात पण बसते. जर आपल्याला चांगली टॉप गावरान किंवा कोणतीही जरी शेळी घेतली ती 15च्या आसपास असतेच. जसं शेळी असेल तशी आपली किंमत असते. त्यामुळं पावसाळ्यात शेळी खरेदी करताना खूप काळजी घ्यावी लागते. शक्यतो बाजारातून खरेदी करायची नाही पावसाळ्यात. आसपासच्याच वातावरणात कोणाची विक्री असेल तर तीच विचारपूस करून शेळ्या खरेदी करायच्या, जेणेकरून आपण फसणार नाही किंवा आपल्याला प्रत्येक समस्येला सामोरं जावं लागणार नाही. कारण आपल्या वातावरणात एक फायदा असतो, ते शेळ्या आजारी नसतात किंवा आपल्या वातावरणात लगेच आपल्या घरी जरी आणल्या तरी आपल्याला त्याचा फायदा होऊन जातो. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण पावसाळ्यात खरेदी करायची आणि आता त्याचा प्रश्न असला तरी पण मग आपलं सांगायचं का, मी पावसाळ्यात शेळी घेताना खूप अनुभवी व्यक्ती किंवा आपल्याला त्या शेळींची काळजी, ती आजारी आहे किंवा निरोगी आहे ते पण ओळखता आलं पाहिजे. कारण खूप म्हणजे खूप पावसाळ्यात शेळ्यांना सर्रास मरतूक होत असते, पिल्लांची मरतूक. आपल्या फार्मवर जरी आपण एखादी शेळी आणली तर ती या दिवसात जर व्यायली तरी एकदा मरतूक होते, एक दोन पिल्लू बुळकंडी लागतंय, कधी ताप येतो, कधी त्याला ते पोट फुगे होते, काय अजून बरेचसे प्रॉब्लेम होत असतात. त्यामुळे शेळ्यांची मरतूक होत असते. त्यामुळे मरतूक जर होऊ द्यायची नसेल तर मग शक्यतो पावसाळ्यात शेळ्या खरेदी करायच्याच नाही अजिबात.
करायचे असेल तर आपल्या आसपासचेच करायचे किंवा नाही केलं तर चालते. 4 महिने शेळ्या खरेदी पावसाळ्यात जर झडी पाण्याच्या शेळ्या खरेदीच करायच्या नाही आणि तुम्हाला करायच्या तर तुमच्या मर्जीने करू शकता, पण मग आजारी पडण्यापेक्षा नाही केलेलं कधी पण बरं राहतं. जे कधी आपल्याला जमत नसेल किंवा जमत आपल्याकडून जर शेळ्यांचं संगोपन किंवा शेळ्या आजारी पडल्या जरी आपल्याला त्यावर उपचार जर योग्य आणि वेळेवर करता येत असेल तर नक्कीच पावसाळ्यातसुद्धा शेळ्या खरेदी करू शकता तुम्ही. जर मग आपल्याकडून जर जमत नसेल तर अजिबात करायचं नाही पावसाळ्यात. तर मित्रांनो, आपला हेतू एवढाच आहे की कोणाचं नुकसान नाही झालं पाहिजे. पावसाळ्यात शेळ्या सर्रास आजारी पडतात, त्यामुळं खूप नुकसान होतं. आपली एवढी मेहनत वाया जाते, आपण एवढा खर्च, आपला टाईम, आपला पैसा सर्व काही त्यात खर्च म्हणजे वाया जातं, नुकसान होतं. त्यामुळं पावसाळ्यात शक्यतो खूप काळजी घ्यावी लागते. तर तुम्हीसुद्धा काळजी घेऊ शकता. तर थांबतो इथेच, भेटू परत. धन्यवाद.